हॅलो, श्री स्वामी समर्थ, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पंचमहायज्ञ कसा करायचा आहे तो आप त्याची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी बरीच काही पितरांबद्दल माहिती शेअर केलेली आहे. पित्र कोण असतात आणि त्यांचं श्राद्ध कसं करायचं आहे, तिथी कोणत्या असतात, काय उपाय असतात, पितृदोष कसा लागतो आणि पितृदोष आपल्या घरामध्ये आहे किंवा नाही तो कसा ओळखायचा आहे ते पण मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. तर तुम्हाला तो व्हिडिओ जर पाहायचे असतील, ते माहिती जर घ्यायची असेल तर आपल्या चॅनलवर व्हिजिट करा आणि ते चॅनलवरले व्हिडिओ तुम्ही पहा. आणि जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकन प्रेस करायचं आहे, कारण असेच माहितीपूर्ण नवनवीन तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत जातील. तर जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पंचमहायज्ञ कसा करायचा? तर पंचमहायज्ञ म्हणल्यावर एवढं काय घाबरण्या इतकी गोष्ट नाही. हे यज्ञ काय एवढा मोठा असा राहणार नाही, एकदम साधा सोपा यज्ञ आहे. जसं की तुमच्या दिवसभरातल्या कामामध्ये तुम्ही फिरत फिरत हा यज्ञ करू शकता. फक्त या पंधरवाड्यामध्ये ह्या यज्ञाचं खूप महत्त्व असतं. पंधरवाडा सोडा, तुमच्या सर्व जीवनामध्ये तुम्ही जेव्हाही तुम्ही अशी कामं करता असता चांगले, तर तुमच्या या पूर्ण जीवनात तुम्हाला ही तुमच्या सवयीमध्ये तुम्हाला हे पंचमहायज्ञ तुमच्या दिनचर्यामध्ये तुम्हाला ॲड करावंच लागेल. कारण ह्याच्यामुळेच आपल्या घरामध्ये सुखशांती नांदत असते. कारण आपण आपल्या हातून एखादं चांगलं कर्म होणं हे खूप मोठी गोष्ट असते. कारण आपला हा जन्म आपल्या पितरांच्या, आपल्या पूर्वजांच्याच आशीर्वादामुळे आपल्याला मिळालेला आहे. त्यांचेच आपल्यावर पुण्य कर्म आहेत. कारण ते त्यांची जी आपली प्रॉपर्टी आणि तो पैसा आदला तो त्यांनी आपल्या काही सोबत नेलेला नाही, जशाच तसं आपल्यापर्यंत ठेवलेला आहे. पण त्याच्या पलीकडेही त्यांनी आपल्याला मदत केलेली असते. त्यांच्या मित्रपरिवारामधून, त्यांच्या चांगल्या कर्मामधून आपल्याला हे जीवन आपलं चांगलं सुखकर जा जात असते. म्हणून त्यांना आपल्याला धन्यवाद किंवा कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपला हा पंधरवाडा खास त्यांच्यासाठीच असतो, म्हणजे पितरांसाठीच असतो. तर त्यांना खुश करण्यासाठी आपण अनेक उपाय, अनेक कार्य आपण या महिन्यामध्ये करत असतो. तर कोणाला पितृदोष असेल तर तुम्ही त्र्यंबकेश्वरला जाऊन, नाशिकला जाऊन तुम्ही ते पितृदोष तुम्ही काढत असता. पण ते एवढं लांब जाण्यापेक्षा घरातल्याच घरात तुम्हाला काही उपाय करून तो दूर करायचा असतो. तर चला पाहूया पंचमहायज्ञ म्हणजे काय. तर पंचमहायज्ञ म्हणजे पाच कार्य असतात. म्हणजेच आपल्याला देवयज्ञ द्यायचा असतो, पितृयज्ञ द्यायचा असतो, ऋषीयज्ञ द्यायचा असतो, मनुष्ययज्ञ द्यायचा असतो आणि भूतयज्ञ द्यायचा असतो. आता हे नावं ऐकल्यावर तुम्हाला असं वाटेल की हे काय आहेत की, तर हे काहीच नाही, हे छोटे छोटे आपल्या कार्य, आपल्या दिनचर्यामधले थोडेच आपल्याला हे न माहीत असलेले कार्य म्हणजेच यज्ञ आहेत. चला पाहूया पहिला यज्ञ काय आहे. तो पहिला यज्ञ आहे अग्नियज्ञ. म्हणजेच आपण सकाळी सकाळी जेव्हाही तुम्ही स्वयंपाक करता, महिला आपल्या किचनमध्ये आपल्या शेगडीला पेटवत असतात, तेव्हा तुम्ही एक कागद घ्यायचा आहे आणि कागदाला थोडंसं तूप लावून तो कागद तुमच्या गॅसच्या शेगडीला पेटवून द्यायचा आहे. तो झाला आहे अग्नियज्ञ. म्हणजेच तुमचा देवाला मिळालेला देवयज्ञ झालेला आहे. पहिल्याच्या काळामध्ये पूर्वी बायका स्वयंपाक करत असताना चुलीमध्ये थोडंसं तेल टाकून स्वयंपाकाला सुरुवात करायच्याच, म्हणजेच आपली अग्नी प्रज्वलित करत होत्या. त्याच्याने काय झा-, काय होत होतं की ते देवयज्ञ होत होतं. त्यांच्याकडून न कळत का होईना पण ते देवयज्ञ होत होतं. पण आजकाल वर्तमान काळामध्ये या पुढच्या पिढीमध्ये आपल्याला, अम, काही आपल्याला नवीन बदल करायचे असतात, कारण आपल्या गॅसवर आपण डायरेक्टही तूप टाकू शकत नाही. म्हणून कागदाला थोडंसं तूप लावून आपण आपल्या गॅसला पेटवायचा आहे आणि तो कागद, कागद जाळायचा आहे. त्याच्याने काय होईल, तुमचा देवयज्ञ कंप्लीट होईल. झाला की नाही तुमचा साधा सोपा एक पहिला यज्ञ झालेला आहे. तर आपण दुसरा यज्ञ पाहूया, पितृयज्ञ आहे. पितृयज्ञ म्हणजे आपल्या घराजवळ कुठेही कावळे तुम्हाला जर दिसले, तुम्ही स्वयंपाक करत असता त्या टायमाला जर तुमच्या खिडकीवर, तुमच्या दरवाजावर, वरांड्यावर जर कावळा आलेला दिसला तर त्या कावळ्याला तुम्हाला एक घास नेऊन द्यायचा आहे. तुम्हाला एक पोळीचा घास तुम्हाला त्या कावळ्याला टाकायचा आहे. जर कावळा खाल्ला तर ठीक आहे, जर तुमचे कोणतेही तिथल्या चिमण्या असतील, दुसरे कोणते पक्षी असतील तेही खाल्लं तरी चालते. त्याच्याने काय होईल, तुमचा पितृयज्ञ कंप्लीट होईल. याच्याने तुमचे दोन यज्ञ अशा प्रकारे कंप्लीट होतात. तर आपला तिसरा यज्ञ राहणार आहे ऋषी यज्ञ. आणि हो, पहिल्याच्या काळात जेव्हा कावळे येत होते तेव्हा बायका म्हणायच्या की कावळा आला म्हणजे कोणीतरी पाहुणा आला असे आपण म्हणत होतो, कारण आपली आजी आपल्याला सांगत होती. त्याच प्रकारे पा-, कावळा म्हणजे आपले पितृ असतात. म्हणून तुम्ही कावळा दिसला कुठेही तुम्ही दिसो तुम्हाला कावळा, तुम्ही एक एखादा कावळा दिसल्यावर एखादं बिस्किट जरी टाकलं तरी चालते. चला पाहूया तिसरा ऋषी यज्ञ. ऋषी यज्ञ आपल्याला कसा करायचा आहे, तर तुमच्या दिवसभरामधला तुम्ही जो काही स्वयंपाक तुमच्या घरामध्ये बनवता त्याच्यातला थोडं अन्न, थोडं पोळी तुम्ही गाईला द्यायचं आहे. गाईला दिल्याने काय होणार आहे की ते ऋषी यज्ञ तुमचं कंप्लीट होणार आहे. तुम्ही हे सहज कार्य करू शकता, असेच हे यज्ञ आहेत, तुमचा एकही रुपया खर्च होणार नाही. याच प्रकारे तुमचा ऋषी यज्ञ गाईला अन्न दिल्याने तुमचा पूर्ण होतो. आणि मनुष्य यज्ञ कसा कंप्लीट होतो, चौथा यज्ञ आहे तो म्हणजे मनुष्य यज्ञ. तर मनुष्य यज्ञ कसा कंप्लीट होतो, ते एखाद्या गरिबांना किंवा गरजूंना, एखाद्या चांगल्या माणसाला जेव्हा तुम्ही अन्न पोटभर जेवू घालता, आपल्या पितृपक्ष पितृपक्ष पंधरवाड्यामध्ये एखादा माणूस पोटभर जेवण करून गेल्याने तुमचं मनुष्य यज्ञ कंप्लीट होतो. कारण ह्या काळामध्ये चांगले माणसं भेटणं अवघड आहे. त्याच्यामुळे तुम्ही एखाद्या लहान मुलाला चॉकलेट जरी दिलात तरी तुमचं मनुष्य यज्ञ कंप्लीट होतो. तुमच्या घरी धुणेभांडे करणारी बाई जरी आली तिला पण तुम्ही जेवण दिलात, नाश्ता दिला, चहा दिला तरी तुमचं मनुष्य यज्ञ कंप्लीट होतो. तर आपलं लास्टचं यज्ञ आहे म्हणजे पाचवं यज्ञ आहे भूतयज्ञ. भूतयज्ञ म्हणजे घाबरू नका. तर भूतयज्ञ म्हणजे एकदम साधा सोपा उपाय आहे तो म्हणजे की आपल्या घरातल्या कोपऱ्यावर कुठंही मुंग्या जर तुम्हाला दिसल्या तर त्या मुंग्यांना तुम्हाला चिमूटभर साखर खाऊ घालायची आहे. त्यांना साखर दिल्याने तुमचा भूतयज्ञ तुमचा कंप्लीट होतो. या ठिकाणी तुम्हाला समजलंच असेल पंचमहायज्ञ म्हणजेच काय आहे, त्यांची गरज काय आहे. गरज म्हणजे आपल्या पित्र पित्रांना खुश करण्यासाठी. आपले पित्र म्हणजे काय, आपल्याला धन दौलत पैसा आदला आपल्याला काहीच मागत नाहीत, फक्त सेवा, आपल्या हातून झालेली चांगले कर्म, चांगली सेवा एवढंच त्यांच्यापर्यंत आपल्या हातातून पोहोचत असते. आणि त्यांना फक्त आपल्या त्यांनी फक्त आपल्या स्वयंपाकातला त्यांना तुमच्या हाताने जरी असा वास जरी दिला स्वयंपाकातला तरी ते तृप्त होतात आणि तो संतुष्ट होऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात. तर तुम्हाला समजेलच असेल की गाईला घास, अग्नीला तूप, कावळ्याला घास, मुंग्यांना साखर आणि लहान मुलाला चॉकलेट, एवढंच आपलं पंचमहायज्ञ असणार आहे. तर एवढंच तुम्हाला समजलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून चॅनलला सपोर्ट करायचे आहेत आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला बेल आयकन प्रेस करायचं आहे आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद सगळ्यांना, बाय बाय सगळ्यांना.